मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, mazi ladki bahin योजनेमध्ये 7 महत्त्वाचे आणि महत्त्वाचेच बदल झालेले आहेत. ते कोणते बदल आहेत, ज्याच्यामध्ये उत्पन्नाच्या दाखल्याबद्दल, डोमासाईल प्रमाणपत्राबद्दल, वयाच्या अटीबद्दल, त्याचबरोबर अविवाहित महिला म्हणजे मुलींनासुद्धा याचा लाभ होणार आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत 1 जुलै ते 15 जुलै दरम्यान ठेवण्यात आली होती. तर या मर्यादित सुधारणा करण्यात येत असून 2 महिने ही मुदत ठेवण्यात येणार आहे. म्हणजे आता 1 जुलैपासून ते 31 ऑगस्टपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तसेच 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै ते 2024पासून 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र म्हणजे ज्याला आपण डोमासाईल सर्टिफिकेट म्हणतो. आता अधिवास प्रमाणपत्र नमूद करण्यात आलं होतं, तर आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्राच्या नसेल समजा, त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे राशन कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्माचा दाखला या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट जे कंपल्सरी होतं ते कंपल्सरी राहिलेलं नाही. सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. ती 5 एकर शेतीची अट तर आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे मित्रांनो. तर डोमासाईल सर्टिफिकेटसाठी तुम्हाला आता सेतू केंद्राच्या म्हणा, तहसीलच्या म्हणा येरझारा कराव्या लागणार नाही. तुम्ही टेन्शन फ्री झाले थोडंफार. त्यानंतर पुढे बघायचं झालं मित्रांनो, तर सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट हा 21 ते 60 वर्ष ठेवण्यात आलेला होता. परंतु मित्रांनो 21 ते 65 वर्ष हा वयोगट करण्यात आला आहे. म्हणजे 21 ते 60 वरून आता 5 वर्षाची अधिक वाढ करण्यात आली, म्हणजे 60 ते 65. तर 21 ते 65 वर्षापर्यंत या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे म्हणजे जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे कसं होतं मित्रांनो, काही काही जण काय करतात, बाहेर राज्यात कामाला जातात, तिकडूनच लग्न करून येतात, तिकडचीच बायको करतात आणि इकडे येतं परत एकदा राहायला येतात. तर अशा वेळेस त्या महिलांना अडचण जाऊ शकते की बुवा कागद वगैरे डॉक्युमेंट वगैरे काढायला त्यांना अडचण जाऊ शकते. तर त्या महिलांना त्यांच्या नवऱ्याचे म्हणजे पतीचे अधिवास प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा जन्म दाखला वगैरे अशा गोष्टी ग्राह्य धरण्यात येतील. तर 2.5 लाखाचं उत्पन्न उपलब्ध नसेल उत्पन्नाचं प्रमाणपत्र, तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येईल. म्हणजे अजून एक हा महत्त्वाचा बदल म्हणजे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला देखील देण्याची गरज भासणार नाही.
आता सर्वात शेवटचे सातवा बदल म्हणजे सदर योजनेतील कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं मित्रांनो की सर्वांना प्रश्न पडला होता की मुली 21 वर्षाची मुलगी, 22 वर्षाची मुलगी जर असेल तिला या योजनेचा लाभ घेता येईल का? तर हो मित्रांनो, जर तुमच्या घरातील अविवाहित मुलगी जरी असेल तिलासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ही अत्यंत आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघूया आता लवकरात लवकर अर्ज भरण्यास कधी सुरुवात होते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.